अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे नवीन वर्षातली नवीन संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हावं, सगळे संकटे दूर व्हावं, सगळे विघ्न दूर व्हावं, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांची स्मरणशक्ती वाढावी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण चतुर्थी करत असतो. बारा महिन्याचे बारा चतुर्थी असतात. प्रत्येक महिन्याला एक चतुर्थी येत असते आणि ह्या चतुर्थीला आपण उपास व्रत करत असतो किंवा आपण व्रत जरी करत नसाल तरीही बा ह्या नवीन वर्षाच्या ह्या बारा चतुर्थीच्या दिवशी आज जसं मी सांगते साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करा, सेवा करा, बघा तुमचे सगळे विघ्न दूर होतील आणि आपले सगळे मनोकामनासुद्धा पूर्ण होतील. गणपती बाप्पा हे छोट्यापासून ते मोठ्यांचे एकदम आवडते देवता आहेत आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. गणपती बाप्पा हे सुख देणारे आहेत आणि दुःख हरून घेणारे हे देवता आहेत. सुख हे भरभरून देतात आणि आपल्या संकटातले दुःख, संकटे, दारिद्र्य, विघ्न हे सगळे हारून घेतात. म्हणून अशा सगळ्यांना आवडत्या बाप्पांची मनोभावे आपल्याला सेवा करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला उपास करायचा आहे. हे उपास कुणीही करू शकतात, स्त्री, पुरुष, मुलं, मुली कुणीही उपास करायचा असतो. संकष्टी चतुर्थीचा उपास केल्याने सगळे संकटे दूर होतात, विघ्ने दूर होतात. म्हणून sankashti chaturthi एक उपास आवर्जून करावा. समजा आता उपास नाही केलं तरीही मी कोणती सेवा पूजा करायची आहे ते सगळं सांगणार आहे. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचं आहे आणि सूर्याला जल जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जर दररोज जल अर्पण केले तर नव्याण्णव टक्के आपले कोणतेही प्रश्न राहत नाही, कोणतेही आपले कामामध्ये अडथळे येत नाही. म्हणून सूर्याला जल आवर्जून अर्पण करावे, दररोज तर अर्पणच करावे. आणि हा पौष महिना आहे, हे पौष महिना भगवान सूर्याला समर्पित हा महिना आहे. तर पौष महिन्यामध्ये दररोज सूर्याला जल अर्पण केले खूप शुभ मानलं जातं. आणि दररोज जरी नाही केले तर रविवार, चतुर्थी, त्याचबरोबर संक्रांती ह्या दिवशीसुद्धा न जे सण वार व्रत असतं त्या दिवशी सूर्याला जल अर्पण आवर्जून करावे.
सूर्याला जल अर्पण करून झाल्याच्या नंतर आपण आपल्या देवघरामधला जो गणपती बाप्पा आहे, फोटो असेल किंवा मूर्ती असेल, आणि जर नसेल तर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाचं फोटो किंवा मूर्ती असायलाच हवी. खूप शुभ मानलं जातं. गणपती हे प्रथम पूजनीय देवता आहेत. कोणतीही पूजा आपण करताना गणपती बाप्पाची पूजा केल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पाचं मूर्ती किंवा फोटो असायलाच हवं. मग गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ओम गणगणपतये नमः पाणीचं घा पाणीनं अभिषेक करायचा आहे अकरा वेळेस म्हणून. मग नंतर पंचामृत करून घ्यायचं आहे. पंचामृतानं अकरा वेळेस ओम गणगणपतये नमः म्हणून अकरा वेळेस पंचामृत घालायचं आहे. त्याच्यानंतर शुद्ध पाणी ओम गणगणपतये नमः अकरा वेळेस म्हणून शुद्ध पाण्यानं अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ धुवून घेऊन स्वच्छ पुसून गणपती बाप्पाला एका पाटावरती थोडंसं अक्षदा किंवा एक विडाचं पान असेल तर त्याच्यावरती तुम्ही स्थापना करू शकता. विडाचं पान नसेल तरीही खाली अक्षदा ठेवून गणपती बाप्पाला तिथं स्थापना करू शकता. मग गणपती बाप्पाला लाल शेंदूर खूप प्रिय आहे किंवा अष्टगंध बाप्पाला अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आवर्जून चतुर्थीच्या दिवशी अकरा दुर्व्याची जुडी आवर्जून अर्पण करावे आणि ल जास्वंदाचं लाल फूल अर्पण करून धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि नैवेद्यामध्ये बघा, बाप्पाला अतिप्रिय नैवेद्य म्हणजे मोदकाचं नैवेद्य, मोदक अर्पण करायचं आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी नैवेद्य मोदक करून नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचं नैवेद्य. आणि हा आता पाऊस महिना असल्यामुळे ह्या महिन्यामध्ये बाप्पाला तीळ आणि गुळाचं सुद्धा नैवेद्य अर्पण करायचं आहे. असं केलं तरी पण चालेल. आणि प्रत्येक चतुर्थीला गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आणि म मोदकाचं नैवेद्य आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि अकरा दुर्वा आणि एक लाल जास्वंदाचं फूल हे अर्पण करून बाप्पाची आरती करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला येत असेल तर गणपती अथर्व शीर्ष म्हणून अकरा वेळेस आपल्याला पाठ करायचा आहे. जर येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून जरीही श्रवण केलं तरीही खूप त्याचे छान असे रिझल्ट येतात. म्हणून आपल्याला गणपती बाप्पाची अशी साध्या पद्धतीने सेवा करून घ्यायची आहे. जरी समजा आपलं उपास असेल तरीही अशा पद्धतीने सेवा करायची आहे. उपास नसेल तरीही पण बाप्पाच्या अशा पद्धतीनेच अभिषेक सेवा अभिषेक, नैवेद्य, आरती करून घ्यायची आहे. जर उपास असेल तर उपास बघा, चंद्र उदय झाल्यानंतरच उपास सोडलं तरच ते चतुर्थीचा उपास मानला जातो. तर आपल्या कॅलेंडरवरती साईडला दिलेलं असतं चंद्र उदय किती वाजता होत आहे, त्याप्रमाणेच आपल्याला उपवास सोडायचा आहे. संध्याकाळी दिवसभर आपण काही जर आपल्याला उपास सहन होत नसेल तर फराळ आपण करू शकता, काही फळं घेऊ शकता किंवा खिचडी वगैरे खाऊन आपण उपवास करायचा आहे. आणि संध्याकाळी चंद्र उदय झाल्यानंतर चंद्र जर आपल्याला दिसलं तर त्या चंद्राची आपल्याला हळदी कुंकू जल म्हणजे सूर्याला जसं अर्घ्य देतो तसंच पाणी घेऊन चंद्राला सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. चंद्राला अर्घ्य देऊन हळदी कुंकू धूपदीप असं चंद्राकडे बघून अर्पण करून अर्घ्य देऊन मग धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि चंद्रदेवाला नमस्कार करून आपल्या गण घरच्या गणपतीचं जो मूर्ती आहे त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून गणपती बाप्पाची आरती करून मग संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना आपण जे काही बाप्पाला मोदकांचं नैवेद्य दाखवलेलं आहे तेच मोदक आपल्याला खाऊन मग चतुर्थीचं पुढचं जेवण आपल्याला सुरू करायचं आहे. अशा प्रकारे साध्या सोपी पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. महिन्यातल्या वर्षातल्या अशा बारा चतुर्थी असतात. बघा, हा नवीन वर्षातली पहिली न चतुर्थी आहे. ह्या चतुर्थीपासून तुम्ही संकल्प करा, आपले सगळे संकटे विघ्न दूर होऊ द्या म्हणून बाप्पाला विनंती करा. आणि ह्या बारा चतुर्थी नवीन वर्षाची पं पं दोन हजार पंचवीस मधल्या चतुर्थी नवीन वर्षापासून तुम्ही सुरू करा. आणि बघा, ह्या चतुर्थी उपास केल्याने आपल्या मुलांची प्रगती होती, मुलांच्या जीवनामध्ये संकटे येत नाहीत, अडथळे येत नाहीत, मुलांची स्मरणशक्ती वाढते आणि आपल्या जे अचानक काही घरामध्ये विघ्न संकटे येत असेल तर ते सगळे विघ्न संकटे टळतात आणि आपले जे कार्यामध्ये जे अडथळे येतात ते सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने ते अडथळे दूर होतात आणि आपले सगळे कार्य व्यवस्थितपणे पूर्ण होतात. तर ही संकट चतुर्थीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.